निवेदक विठ्ठल पवार या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मृतिदिनानिमित्त हे अत्यंत सुंदर भाषण, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, निवेदक विठ्ठल पवार या YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या YouTube चॅनलला आपण Subscribe करा. नमस्कार. आदरणीय मंचावर विराजमान असलेले मान्यवर शिक्षकवृंद, उपस्थित विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो आणि उपस्थित माझ्या सर्व महिला भगिनी व लाडक्या श्रोते हो, आज आपण एका जाज्वल्य व्यक्तिमत्वाच्या स्मृतिदिनानिमित्त एकत्र जमलो आहोत. ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. स्वतःच्या लेखणीनं, कष्टाच्या सळसळत्या घामानं आणि ज्वलंत विचारानं समाज परिवर्तनाची मशाल पेटवणारे साहित्यिक म्हणजे अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाडा, तालुका वाळवा येथे झाला. मातंग या वंचित समाजात जन्माला आलेल्या अण्णाभाऊंचं बालपण अतिशय हालाकीचं होतं. शिक्षण घेण्याची संधी मिळाली नाही, पण आयुष्याची शाळा त्यांनी रस्त्यावर मोलमजुरी करताना आणि माणसांच्या दुःखद गोष्टी ऐकताना शिकली. अण्णाभाऊंनी कधीही शाळा पाहिली नाही, पण ते आयुष्याचे भाष्यकार होते. ते नेहमी म्हणायचे, माझ्या लेखणीच्या शाईला गरिबांच्या अश्रूंचं मिश्रण आहे. त्यांनी तब्बल 35हून अधिक कादंबऱ्या, 150 कथा, 12 नाटके, 4 चित्रपट कथा आणि अनेक पोवाडे, लावण्या, लोकगीतं लिहिली. त्यांची फकीरा ही असणारी कादंबरी समाजाच्या अन्यायाविरोधात एक बंडाचं प्रतीक आहे. ती आजही लाखो लोकांना प्रेरणा देते. अण्णाभाऊ साठे हे साहित्यिकच नव्हते, तर शूर क्रांतिकारक होते. त्यांनी शेतमजूर संघटना उभारल्या, कामगार चळवळीत सहभाग घेतला, दलित आणि वंचितांच्या न्यायासाठी आवाज उठवला. ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खंदे अनुयायी होते. त्यांनी समाजवाद, बंधुता आणि समतेचा विचार आपल्या प्रत्येक लिखाणातून लोकांपर्यंत पोचवला. अण्णाभाऊंनी तमाशा, पोवाडा, भारूड यासारख्या लोककला माध्यमातून सामाजिक क्रांतीचा प्रचार प्रसार केला. त्यांनी सादर केलेले लोकनाट्य हे फक्त करमणुकीसाठीचे नव्हते, तर विचारांनी मशाल पेटवणारे माध्यम होते. आज अण्णाभाऊ आपल्यात नाहीत, पण त्यांचे विचार, त्यांचं साहित्य आणि त्यांच्या लेखणीची धार आपल्याला अन्यायाविरुद्ध लढायला शिकवते. आजच्या पिढीनं अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य वाचावं, समजून घ्यावं आणि त्यांचा संघर्षमय प्रेरणादायी वारसा जपावा, हीच खरी आदरांजली ठरेल. अण्णाभाऊ साठेंची एक ओळ आजही जनतेच्या ओठावर आहे, मरण आले तरी चालेल पण हार मानणार नाही. ही त्यांची जिद्द आपण आपल्या जीवनात आत्मसात करूया. चला तर मग अण्णाभाऊंच्या पवित्र स्मृतीपुढे मान वाकूया आणि त्यांच्या विचारांनी समाज परिवर्तनासाठी पुढे येऊया, सज्ज होऊया. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यास आणि स्मृतीस विनम्र अभिवादन. अण्णाभाऊ साठे अमर रहे, अमर रहे, अण्णाभाऊ साठे अमर रहे. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.